हाडं जर दुखत असतील तर महिला वर्गांना विनंती करतो की कंबरदुखी, गुडघेदुखी हे जर तुम्हाला वाटत असेल आणि आयुष्यात जर नको असेल कंबरदुखी, गुडघेदुखी, तर रोज रात्री जेवण झाल्यानंतर एक चमचा खसखस खायची. जेवण झाल्यानंतर एक चमचा खसखस खायची. आता भाजून खाऊ का तळून खाऊ विचारू नका, नाहीतर लई सवय असते एकेकाला, भाजून खायची का, तळून खायची का, का जाळून खायची, काही नाही. तुम्हाला कसं खायचं तसं खावा, पण एक चमचा खसखस खायची. आणि पुरुष मंडळींना विनंती करतो की आपण रोज सकाळी एक चमचा पांढरे तीळ खायचे. पांढरे तीळ खाल्लं की हाडांच्या मध्ये कॅल्शियम वाढतं, संसारातून गेलेला रामही तुमचा परत येईल. बऱ्याच लोकांना असं वाटतं पहिल्यासारखी ताकद नाही राहिली, पहिल्यासारखं संसारात सुख नाही घेता येत, पहिल्यासारखं असं नाही, पहिल्यासारखं तसं नाही. तर या लोकांनी पांढरे तीळ खावावे, ऑटोमॅटिक बॉडी स्ट्रॉंग व्हायला लागते बघा. आणि हे कसं असतंय, आत्मविश्वासावरती फार अवलंबून असतंय. आत्मविश्वास तुमचा घालवू नका पुरुष मंडळींना विनंती करतो, नाहीतर माझ्याकडे कसं आहे माहिती आहे, बरीच लोक येतात, माझं पूर्वी असं होतं, माझं पूर्वी. आता मागे एक 75 वर्षाचे आजोबा आले होते, आता 75 वय, रोग काहीच नाही, आणि आले ते मला नाही,
बाकीचा काही प्रॉब्लेम नाही आहे. <laughs> काय आहे, माझी लघवी फोर्स होत नाही.
म्हणलं आबा वय किती?
वय आता 75 रनिंग सुरू आहे. पूर्वी कशी व्हायची?
म्हणलं पूर्वी आता होणार, तरुण होता.
नाही नाही, मला पूर्वीसारखीच पाहिजे बघा. काय वाटेल ते करा, मी लाखो रुपये खर्च केले तरी झाले नाही, तुमच्याकडे होणार हे मला माहित आहे.
मी म्हणलं लाखो रुपये खर्च करायची काय गरज होती, लघवी फोर्सनच पाहिजे ना. होय, मग म्हणलं 2000चं मोटर बसवून घ्यायचं ना, बटन मारलं की जा की म्हणलं सर्व्हिसिंगला. लाखो रुपये खर्च करायची काय गरज आहे त्याला. आता वय 75 वय म्हणलं जर आता फोर्स येणार ना कमी. विचारलं पोटात दुखतंय का, गुडघे,
काही होत नाही मला,
पोटात दुखत नाही, जळजळ नाही, काही नाही. अनेक जण आले, बरोबर आहे ना. हे माणसं बघा, हे मरायचं म्हणलं का नाही की नुसत्या मरणाच्या भीतीने लोक खिशातनं पैसे काढतात आणि मोकळे होतात बघा. मला काय होऊ नये, काय करायचं हे घे. अहो घाबरून सुद्धा माणसं किती, आता कोरोनामध्ये सरकार सांगत होतं घाबरू नका, मेली ते 80-90% मला वाटते भिवूनच मेलीत नुसती. भ्यायचं नाही. अहो जो डर गया समजो मर गया. डरायचं नाही, भ्यायचं नाही बघा, काय वाटेल ते होऊ दे, आयुष्य परत परत नाही. मी तुम्हाला विनंती करून सांगतो, एकदाच जन्माला येतंय आणि एकदाच मरतंय, एकदा मेलं की परत नाही. त्यामुळे जन्माला आल्यानंतर सारखं नुसतं आजाराचा विचार ठेवू नका. मेंदू हा शरीराचा मालक आहे. मेंदूत जे विचार असतील ते तुमच्या शरीरावर ऍक्ट करायला लागतात. मेंदूत जर सारखं असेल ना तुमच्या, मला काय झालं तर मग काय ना काय तर होत राहतं, मग हे झालं की ते, ते झालं की ते, आणि आम्ही म्हणतोय मग दवाखाना मागं लागला. दवाखाना नाही, तुम्हीच स्वतःहून त्याच्या मागं लागता.
तर हे साध्या साध्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, खूप महत्वाचं आहे. 2-3 गोष्टीच मी जास्त करून तुम्हाला कन्व्हिन्स करेन, विनंती करेन, पाया पडून सांगेन की लक्षण असल्याशिवाय आजार मान्य करू नका. शरीर हे व्यायाम जितका छान प्रकारे कराल तेवढं जास्त टिकतं हे, नाहीतर व्यायाम नाही केला तर टिकणार नाही. पथ्य पाणी पाळू नका, कुणाचंही चांगलं होत नाही पथ्य पाणी पाळून. वजन कमी केलं आणि हे झालं ते हलकं वाटतंय, वजन कमी झाल्यावर हलकं वाटणारच, पण तुम्हाला सांगू शरीर कमजोर होतंय. म्हणून खावा एक पट, व्यायाम दुप्पट, बस. शरीर भक्कम पाहिजे, मजबूत पाहिजे. पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात 65-65 किलोची तलवार उचलायची आणि ती फिरवायची. आता हे जर 65 वजन भरणं, हे 35 मारायला लागलंय मावाने गुटखा खाऊन. हे जर काय अवघडच आहे, मावा खाणार, तोबरा भरणार आणि हे जर वजन का वाढतंय. आणि बाकी हे अन्न खातच नाही, हे मावाने गुटख्यावरच जगलंय. ह्याला मेल्यावर सलाईन लावा वाटतंय माव्याचं आणि गुटख्याचं. हा, अहो हे लय अवघड आहे सगळं. कशाला खायचं, त्यानं का पोट भरतं का, काय होतं सांगा. हा, ही बरीच लोक विनंती करतो, व्यसन कुठलंही करू नका, व्यसन चांगलं नसतंय. म्हणून पाया पडतो मी तुमच्या. जगायचं तर हसत खेळत जगायचं. मेल्यानंतरही आपल्याला लोकांनी म्हणलं पाहिजे, अहो नेहमी हसत मुख असायचा बिचारा, बरोबर आहे का नाही? नंतर मेल्यानंतर बरं झालं मेलं नाही तर सदानी कदा राख घातल्यासारखं तोंड होतं ते. कुणी म्हणू नये कीड गेली म्हणू नये बघा. म्हणून जगा, व्यवस्थित जगा. हे आजारांना घाबरू नका, आजार काही करत नाहीत. इतर प्राण्यांच्या पक्ष्यांच्याकडे बघायचं, उकिरड्यावरचं खाऊन सुद्धा जगणारे प्राणी आहेत, त्यांना काय झालंय? आपण चला साध्या साध्या गोष्टीचा विचार करू. कच्चं मांस खाऊन जगणारे प्राणी आहेत, आहेत का नाहीत? का वाघ म्हणलाय कधी वाघिणीला <laughs> आज जरा फ्राय कर ग, हाय का? आज जरा फ्राय कर, आज मसाला कर, हाय का? कच्च आहे. अहो हे आळ्या आपल्या ज्या भातात साधी आळी सापडली तर आपण किती दंगा करतो. हे खाऊन जगणारे प्राणी पक्षी आहेत ना, आळ्या खाऊन जगणारे, त्यांना बरं काय होत नाही. तुम्ही आम्ही जरा काय झालं तर सुट्टीच नाही. बायकोचा केस गावला तर मला वाटते फाशीच दिल दिला आता, अशी पद्धत आहे. काय हे म्हणते तुझा केस, अहो काय नाही, काही होत नाही, लक्षात घ्या. आंबाड्याची भाजी आहे म्हणायचं आणि गिळायचं आहे, हे खरं आहे ना. तर विनंती करतो, हसत खेळत जगा, हे तरच आपण जगू शकतो. सगळ्यात महत्वाचं आहे बीपी, शुगर हे जरा डोक्यातनं काढा. बीपी म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला?
बीपीची लक्षणं माहिती आहेत का? एकदा छातीत दुखलं म्हणजे लगेच बीपीचा त्रास सुरू झाला का तुम्हाला? जरासा दम लागला म्हणजे बीपीचा त्रास सुरू झाला का तुम्हाला? हे कशानं पण होऊ शकतंय. कधी कधी काहीतरी उचलताना ना डाव्या हातावर लोड पडला तर इकडं दुखायला लागतंय, पुढं दुखायला लागतंय, पाठीमागं दुखायला लागतंय. मग ते आपण जरा काय खरं नाही, माझ्या इकडं दुखायला लागलंय म्हणजे मला ब्लॉकेजेस आहेत 100%, हे डोक्यातनं काढायचं. अगोदर विचार करायचा, आठवायचा आपण ह्या हातानं 2 दिवसात काय उचललंय का, किंवा असा हात ठेवला किंवा झोपेत जरी असा हात झाला तरी सुद्धा तो अवघडतो. म्हणजे काय तुम्हाला काय लगेच बीपीचा त्रास सुरू होतो असं नाही. पित्ताची लक्षणं सुद्धा सेमच असतात. चक्कर येते म्हणजे पित्तामुळे सुद्धा चक्कर येऊ शकते. याचा अर्थ काय तुम्हाला बीपीचा त्रास असं नाही, लगेच शुगर झाली असं नाही. मला असं वाटतंय ना, तुम्ही जर तपासलं नसतात ना तर ह्यातले 80% अजून निरोगी निघाले असते. हे तपासण्या करताय का नाही तुम्ही? तपासण्या करणं काय चुकीचं नाही, बरोबर आहे, करायला पाहिजे. आपल्या शरीरात काय आहे किती आहे बघायला पाहिजे, पण त्याला घाबरू नका, ते डोक्यात ठेवू नका. सगळ्यांची शरीरं सारखी नाही आहेत. हाताची 5 बोटं सारखी आहेत का? असेल तर सांगा. आता मी एका वेळेला आजही 10 चपाती खातो एका टायमिंगला. हा, एक एक जण एकच चपाती खाते, 1.5 चपाती खाऊन पोट भरते. कसं भरतंय हो तुमचं? मला 1.5 चपाती घातली तर मला वाटतं मी पाक वाळीनच. खाली व्यायाम करतो आणि खातो पण हो तसं, तेवढी गरज आहे माझी. प्रत्येकाच्या शरीराची गरज ही वेगवेगळी आहे. मग 80 120 वरच का तुम्ही थांबता? 80च पाहिजे, 120च पाहिजे, 120च्या वरती गेलं तर शुगर झाली का म्हणता? त्रास आहे का, लक्षण आहेत का बघा. एखाद्याला 250 शुगर असते पण लक्षणं काहीच नसतात, त्रास काहीच नसते, ते सुद्धा औषध खायला चालू करते. का म्हणे? शरीर स्वतः सांगत असते. त्रास व्हायला लागला की मग बघायचं त्याच्यावर काही इलाज करायचा, आणि तो पण इकडून त्रास करून घ्यायचा नाही. हे बऱ्याच लोकांच्या डोक्यात असते, मानसिकतेत असते बघा. आता परवा एक जण आल्या होत्या माझ्याकडं आमच्या केंद्रामध्ये, एक महिला होत्या, नुसतं मला कसंच होतंय, हे कुठला नवीन रोग आला? म्हणलं का होतंय असं अस्वस्थ? नाही नाही कसंच होतंय. म्हणलं का आतनं गुदगुदी होती? नाही नाही मला कसंच होतंय. म्हणजे नेमकं काय होतंय ते तुम्हीच ओळखा बघा, खरं मला कसं तरी होतंय. आता कसं तरी होतंय म्हणजे ह्याचा हे रोगच मला समजला नाही. तेव्हा का हार्मोन्समध्ये महिलांना अनामिक भीती वाटणं म्हणजे भित्रेपणा हा येतोच, मग तो का रोग नाही आहे. हे हार्मोन्स इनबॅलन्स झाल्यामुळे ह्या गोष्टी होतात. जसं वयात येताना मुली चंचल होतात, वयातून जाताना बायका भित्र्या होतात. हे साधं सूत्र आहे. तर ते आपण ऐकायचं नाही, बघायचं नाही. नाही नाही मग कुणाचं कोणतरी मरतंय आणि हिला धडकी भरते म्हणजे काय असतं? हा का रोग आहे का?
पाया पडतो. याच्यासाठी सुद्धा बराच खटाटोप करतात, या दवाखान्यात जा, त्या दवाखान्यात जा, ही औषधं खा, ती औषधं खा. काही करू नका. पिंपळाच्या पानांचा काढा प्यायचा, सगळं नॉर्मल व्हायला लागतं. पेशी कमी झाल्या, पपईच्या पानांचा काढा करून प्यायचा, सगळं व्यवस्थित व्हायला लागतं. हे साध्या साध्या गोष्टी आहेत हो, पाया पडतो तुमच्या, करा. हे काय पिंपळाची झाडं माझी नाही आहेत, निसर्गानं दिलेले आहेत आणि फुकट आहेत. त्याचे पैसे मला येणार आहेत का? हो का? तुम्हाला कोणीही हे सांगणार नाही, कुणी सांगणार नाही. ह्या समाजात भीती घालणारी लोक तुम्हाला खूप भेटतील, खूप. मित्रमैत्रिणी तरी पहिल्यांदा 10 रुपयाचा बिस्किटचा पुडा घेऊन येणार आणि म्हणणार, बघ बाई अंगावर काढू नकोस, नाहीतर काय झालं तर तुला काय करायचं, हो तू बी मरणार असशील ना त्याच्या संग. हे उगाचच आपलं कशाला पाहिजे असलं भीती घालणार आहे. मित्र तरी बघायला पाहिजे. हे बसलेलं असतंय पीत आणि म्हणतंय बघ लक्षात ठेव, दुसऱ्याला उपदेश करते. एवढा शहाणा आहेस तर तू दारू सोड की, हे जमत नाही. उपदेश करत बसतात बघा आणि नुसतं भीती घालत बसतात. आजपासून कुठल्याही याला भ्यायचं नाही, कुणालाच भ्यायचं नाही. वेळेच्या अगोदर आपण मरत नाही एवढं डोक्यात ठेवायचं बस. बाकी घाबरतात ते घाबरूनच मरतात, आपलं आयुष्य कमी करून घेतात. म्हणून भ्यायचं नाही, काय वाटेल ते होते. जगात, ह्या जगात ना तुम्हाला जगावेगळं काही होत नाही. ह्या जगात जे आहे ते आहे. दुःख सगळ्यांना आहे, आनंद सगळ्यांनाच होतो, कधीतरी आनंद होतो.